हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला नवीन वर्षाच्या काही शायरी सांगणार आहे. आवडली तर लाईक आणि शेअर करा. नवीन उमेदने आलेला हा नवीन वर्ष सुखाने जावो तुम्हाला. नवीन उमेदने आलेला हा नवीन वर्ष सुखाने जावो तुम्हाला. दुःखाची वर्षा कधी न यावे तुमच्या जीवनात, हीच प्रार्थना करीन मी देवाला. Happy new year. मनापासून केले आहे दुवा तुमच्यासाठी, जीवनात मिळो खुशी तुम्हाला. मनापासून केले आहे दुवा मी तुमच्यासाठी, जीवनात मिळो खुशी तुम्हाला. दुःख नाही यावे तुमच्या जीवनात कधी, त्या बदलीत एक खुशी कमी मिळो मला. या नवीन वर्षाचा प्रत्येक दिवस सुखाचा असो, प्रेमाचे ते दिवस आणि चंद्राची रात असो. या नवीन वर्षाचा प्रत्येक दिवस सुखाचा असो, प्रेमाचे ते दिवस आणि चंद्राची रात असो. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करो, मी तुमच्या सोबत असो किंवा नसो. फुलाच्या त्या कळीची खुशबू घेऊन आले आहे, तुमच्यासाठी मी माझे स्वप्न तोडून आले आहे. फुलाच्या त्या कळीची खुशबू घेऊन आले आहे, तुमच्यासाठी मी माझे स्वप्न तोडून आले आहे. साथ जशी दिली तुम्ही मला 2023 मध्ये, तशीच मी देणार आहे तुम्हाला 2024 मध्ये. तुमच्या खुशीला कुणाची नजर लागू नये, तुमचे स्वप्न कधी तुटू नये. तुमच्या खुशीला कुणाची नजर लागू नये, तुमचे स्वप्न कधी तुटू नये. चला मिळून करूया नवीन वर्षाची सुरुवात. मनापासून तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणते मी आज. तुमच्यासाठी फरियाद देवाला मी करीन, यावर्षी राहिलेले सारे स्वप्न तुमचे पूर्ण मी करील. तुमच्यासाठी फरियाद देवाला मी करीन, यावर्षी राहिलेले स्वप्न तुमचे पूर्ण मी करील. प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावं तुमची, हेच मागणं मी देवाला हात जोडून घालीन. Happy new year.